नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
मुस्लिम समाजाने सुद्धा ही निवडणूक हातात घेतली. आज मला या ठिकाणी सांगत असताना आनंद वाटतोय की मरहूम जावेद पटेल यांचा मुलगा नदीम आणि लालूभाई मेस्त्री यांनी जीवाचं रान, हाडाचं काढा, रक्ताचं पाणी करून समाजामध्ये जनजागृती आणली आणि आपल्या असणाऱ्या या निवडणुकीमध्ये रंग भरलं. बंधूंनो, मी जाता जाता कळकळीची एकच विनंती करतोय, वेळ फार कमी आहे. आपल्या या वेळेचा सदुपयोग करत आपण मतदारांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. आपली निशाणी हिरा आहे, तो हिरा खऱ्या अर्थानं मतदारांना सांगितलं पाहिजे. आणि म्हणून या आपण इथं गाफील न राहता या काही तासामध्ये या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण वैदी साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मनापासून विनंती करतोय, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.